पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, Palus. स्वर्गीय वसंतराव पुदाले यांची पुण्यतिथीनिमित्त वारकरी संप्रदायातील प्रवचनकारांचा सन्मान. Palus येथील स्वर्गीय वसंतराव पुदाले यांच्या पुण्यतिथीनिमित्त Palus तालुक्यातील वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार, विनेकरी, चोपदार यांचा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून औदुंबर येथील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण वासुदेव शास्त्री जोशी, कुंडलचे जी टॉकीज फेम युवा कीर्तनकार हरिभक्त परायण ऋषिकेश खारगे, Palusचे हरिभक्त परायण पांडुरंग कासार, वारकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष हरिभक्त परायण सतीश कासार, Palus सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, Palus नगरपालिकेचे गटनेते सुहास पुदाले, हरिभक्त परायण पांडुरंग पुदाले, प्रकाश पाटील, अनिल कदम, ईश्वर सिसाळ, नितीन खारकांडे, विलास हजारे, संजय पवार, विश्वास माळी, प्रकाश भोरे, मनोहर बुचडे, विजयसिंह कदम, अजित कुलकर्णी, जगन्नाथ पुदाले, सुहास आनंदराव पुदाले, अमित चव्हाण, संदीप पवार, संतोष पुदाले, जगदीश देसाई, Palus तालुक्यातील कीर्तनकार, विनेकरी, चोपदार, वारकरी बहुसंख्य लोक उपस्थित होते.
अशी सगळी येऊन म्हणतात, हा नाही नाही नाही, आम्ही शाळेमध्ये बलसागर भारत हो, विश्वास शोभिनी राहो.